तर मंडळी, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑलवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा पहिली नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
मंडळ जालगाव आयोजित भव्य तालुकास्तरीय kabaddi स्पर्धा आणि या स्पर्धेचा आजचा पहिला सेमीफायनलचा सामना या ठिकाणी खेळवला जाईल. या गुलाबी थंडीमध्ये या ठिकाणी मात्र या सेमीफायनलचा सामना आणि आजच्या रात्रीतील शेवटचा सामना या ठिकाणी खेळवला जातोय. एका बाजूला बलाढ्य असा श्रीराम कर्दे तर दुसऱ्या बाजूला यंदाच्या हंगामामध्ये इन फॉर्म असलेला शिवसाई वणंद संघ या ठिकाणी दाखल झालाय. सेमीफायनलची लढत आहे, रोमहर्षक लढत या ठिकाणी पाहायला मिळेल. हाय व्होल्टेज ड्रामा या मैदानाच्या आतमध्ये निर्माण होईल, कारण दोन्ही संघ समान ताकदीचे आहेत. एका संघाकडे साहिल माने आहे तर दुसऱ्या संघाकडे प्रथमेश कांगणे आहे. एका संघाकडे जितू माने आहे तर दुसऱ्या संघाकडे प्रणव कांगणे. एका संघाकडे सूरज सावंत तर एका संघाकडे रोहन कदम या खेळाडूला आपण पाहतोय. हाय व्होल्टेज ड्रामा मैदानाच्या आतमध्ये नक्कीच पाहायला मिळेल. दोन्ही संघ अगदी शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी झुंज देतील. सेमीफायनलची लढत, जो संघ जिंकेल तो मात्र थेट फायनलसाठी क्वालिफाय करेल. फायनलचं तिकीट या संपूर्ण स्पर्धेचं आपल्या नावावरती करायचं आहे तर आज मात्र गेली वर्षभरात केलेली मेहनत आज सत्यात उतरवावी लागेल. परंतु या ठिकाणी मात्र आपण पाहतोय धावांचा श्री गणेशा साहिल माने या खेळाडूच्या नावावरती स्कोर कार्डवरती धावसंख्या गुणफलकावरती 1 या आकड्यावरती जाऊन पोहोचली आहे. प्रणव कांगणे या खेळाडूला बॅकलाईनच्या पाठी पाठवलं गेलंय. साहिल माने सक्सेसफुल झालाय. हे बॅटल आपण खूप वेळा रंगताना पाहिलंय. साहिल माने तर त्याच्या विरोधामध्ये, परंतु या ठिकाणी मात्र आपण पाहतोय एफर्ट सुरेख होते, परंतु डिफेन्स पुन्हा एकदा आक्रमक ठरलाय, सक्सेसफुल ठरलाय आणि गुणाची कमाई करून देईल या ठिकाणी श्रीराम कर्दे संघासाठी. ज्या पद्धतीने आपण बॅटल पाहिलं होतं SC स्टँडवरची ती स्पर्धा, साहिल माने आणि त्याच्या विरोधामध्ये प्रणव गांगणे हे बॅटल खूप रंगलं ते बॅटल, कारण आपण पाहिलं तर सलग 3 ते 4 वेळा अँकल होल्ड करून साहिल माने या खेळाडूला बॅकलाईनच्या पाठी पाठवण्याचं काम हा शिवसाई वणंद संघाचा अँकल होल्ड स्पेशलिस्ट प्रणव कांगणे या खेळाडूनं केलं होतं, जो खेळाडू सध्या स्थितीमध्ये आपण पाहतोय तर बॅकलाईनच्या पाठी आहे. आणि या ठिकाणी मात्र आपण पाहिलं तर सुरेख अशी परतफेड या साहिल माने या खेळाडूने केली. अगदी पहिल्याच चढाईमध्ये प्रणव कांगणे या खेळाडूला बॅकलाईनच्या पाठी पाठवलं गेलं साहिल मानेच्या माध्यमातून. बॅटलला सुरुवात झाली आहे. चालू match मध्ये हे बॅटल आतापर्यंत 1-0 ने साहिल मानेच्या नावावरती राहिलंय. पण त्याच दरम्यान पुन्हा एकदा शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून प्रथमेश कांगणे हा खेळाडू थोडासा शांत स्वभावाचा आहे, परंतु जेव्हा जेव्हा आपल्या संघासाठी आक्रमक होण्याची गरज होते तेव्हा तेव्हा सातत्याने आक्रमक होताना पाहायला मिळेल हा खेळाडू. आजचा दिवस अतिशय सुरेखरित्या या खेळाडूसाठी पार पडलाय. गुणाची कमाई सातत्याने होत आली आहे चढाई मार्कवरती, डिफेन्स मार्कवरती देखील तितक्याच ताकदीनं किल्ला लढवताना पाहायला मिळालाय. परंतु साहिल माने या खेळाडूला पुन्हा एकदा रोखण्यासाठी सज्ज होतोय शिवसाई वणंद संघाचा डिफेन्स. 5 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सादर करण्यासाठी सज्ज झालाय.
या ठिकाणी वेळ निघत चालली आहे. शेवटची काही सेकंद रिमेनिंग असतील. चढाईपटू माघारी परतेल. यावेळेस मात्र कुठल्याही गुणाची कमाई होत नाहीये. रिकाम्या हाताने माघारी परतलाय. प्रत्युत्तर पुन्हा एकदा शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून प्रथमेश कांगणे, शिवसाई वणंद संघाचा स्ट्राईक रेडर या ठिकाणी सज्ज झाला आक्रमण करण्यासाठी. या ठिकाणी पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड. या ठिकाणी थर्ड रेड असेल, do or die raid. तिसऱ्या चढाईसाठी सज्ज होईल साहिल माने, जर्सी क्रमांक 11, उंच पुराचा हा चढाईपटू. 5 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये सज्ज झाला आक्रमण करण्यासाठी. यावेळेस मात्र वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे, परंतु मैदानाच्या आतमध्ये घाई गडबड. डिफेन्स मार्क वरती प्रथमेश कुठेतरी घाई गडबड करतोय आणि एक साधा सोपा गिफ्ट या ठिकाणी मात्र जमा केला जातोय. गुणाची कमाई होतीये श्रीराम कर्दे संघासाठी. आणि तदनंतर मात्र तिसरी चढाई शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक 11 या ठिकाणी पाहायला मिळतोय. आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. खूप वेळ झाला या ठिकाणी आक्रमण पाहायला मिळतोय, परंतु डिफेन्स देखील तितक्याच ताकदीने आतापर्यंत लढा देताना पाहायला मिळतोय. बजरवरती टिकटिक वाजायला सुरुवात झाली आहे. या ठिकाणी चढाईपटू बाद होईल. सक्सेसफुल डिफेन्स मैदानाच्या आतमध्ये गुणाची कमाई श्रीराम कर्दे संघाच्या खात्यामध्ये होती आहे. 4 या गुणसंख्येवरती पोहोचलाय श्रीराम कर्देचा संघ, तर अजून देखील खातं उघडलं गेलं नाहीये. शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून 0 या आकड्यावरती शिवसाई वणंद हा संघ खेळतोय. साहिल मानेला या ठिकाणी रोखण्याचा प्रयत्न करावा लागेल. आक्रमक खेळ पुन्हा एकदा सुरू झालाय. सुपर टॅकल सिच्युएशन संभवता मैदानाच्या आतमध्ये ऑन होतीये. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय चढाईपटू बाद होईल. सक्सेसफुल डिफेन्स पाहायला मिळतोय. शिवसाई वणंद संघासाठी 2 गुणाची कमाई आणि साहिल माने मात्र बॅकलाईनच्या पाठी गेलाय. सक्सेसफुल कामगिरी या ठिकाणी केली गेली आहे. प्रणव कांगणे मैदानाच्या आतमध्ये एंटर झालाय. स्कोर कार्ड वरती वाढ झाली आहे. धावांचा श्री गणेशा शिवसाई वणंद संघासाठी झालाय. 2 या आकड्यावरती जाऊन पोहोचलाय, तर अजून देखील 4 या आकड्यावरती श्रीराम कर्दे संघ. सुरुवातीचं हे सत्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सुरुवातीचं सत्र इतकं रोमहर्षक, तर दुसऱ्या सत्रामध्ये तर नक्कीच एका सुरेख परफॉर्मन्स दोन्ही संघाच्या माध्यमातून पाहायला मिळेल. या ठिकाणी प्रणव कांगणे डावखुऱ्या शैलीचा चढाईपटू, डिफेन्स मार्क वरती अतिशय सुंदर जबाबदारी शिवसाई वणंद संघासाठी सांभाळतो, परंतु या ठिकाणी प्रथमेश आपण पाहिलं तर बॅकलाईनच्या पाठी आहे. त्यांचे तीन महत्वपूर्ण खेळाडू आपण पाहतोय तर बॅकलाईनच्या पाठी शिवसाई वणंद संघाचे तीन महत्वपूर्ण चढाईपटू बॅकलाईनच्या पाठी आहेत. त्यामुळे कुठेतरी डिफेंडरला आतापर्यंत आपण पाहिलं तर चढाईवरती या ठिकाणी मात्र भूमिका बजवावी लागते. आणि याच दरम्यान या ठिकाणी क्षणभर विश्रांती मागून सबस्टिट्यूशन केलंय. सार्थक या चढाईपटूला मैदानाच्या आतमध्ये एंटर केलंय, कारण सर्वच डिफेंडर आपल्याला पाहायला मिळाले शिवसाई वणंद संघाच्या कोर्टमध्ये. त्यामुळे एक चढाईपटूची गरज होती, त्या चढाईपटूला मैदानाच्या आतमध्ये एंटर केले गेले, सबस्टिट्यूशन केलं गेलं आणि सार्थक या खेळाडूला आपण पाहतोय शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून आपली चढाई या ठिकाणी सजवेल. 6 खेळाडूंचा डिफेन्स आहे. साहिल माने बॅकलाईनच्या पाठी आहे, परंतु या ठिकाणी मात्र आपण पाहतोय डिफेन्स यावेळेस मात्र एकवटलाय. प्रयत्न पुरेपूर केले गेले होते, परंतु या ठिकाणी मात्र आपण पाहिलं तर डिफेन्स पुन्हा एकदा सक्सेसफुल ठरला, हावी ठरला चढाईपटूवरती आणि गुणाची कमाई होताना पाहायला मिळते. श्रीराम कर्दे संघाच्या खात्यामध्ये साहिल माने मैदानाच्या आतमध्ये एंटर झाला आणि तदनंतर मात्र आपण पाहतोय लगेच चढाई मार्गवरती पाचारण केले गेले. या ठिकाणी अगदी खोलवर जाऊन आपल्या लांब हाताचा वापर करत रनिंग हँड टच या ठिकाणी पाहायला मिळतोय. सक्सेसफुल होईल, गुणाची कमाई केली जाते श्रीराम कर्दे संघाच्या खात्यामध्ये आणि अजून एका गुणानं गुणफलक या ठिकाणी पुढे सरकत आहे. शिवसाई वणंद संघ स्ट्रगल करतोय, संघर्ष करतोय मैदानाच्या आतमध्ये, परंतु या ठिकाणी आपण पाहिलं तर 7 खेळाडूंचा डिफेन्स कर्दे संघाचा आणि या 7 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये प्रणव पुन्हा एकदा थोडासा शांत संयमी खेळ करेल, माघारी परततोय. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा साहिल माने जर्सी क्रमांक 11 2 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये सुपर टॅकल सिच्युएशन ऑन होतीये. या ठिकाणी आपण पाहिलं तर अगदी वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न देखील केला जातोय साहिलच्या माध्यमातून, परंतु या ठिकाणी मात्र थोडासा ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न आहे. संयम बाळगणं गरजेचं होतं, परंतु सक्सेसफुल ठरलाय चढाईपटू. 2 + 2 = 4 पॉईंट जमा होती श्रीराम कर्दे संघाच्या खात्यामध्ये. ऑल आउट झालाय शिवसाई वणंद संघ, पुन्हा एकदा ऑल इन होतोय. स्कोर कार्डकडे जाऊया. 10 या गुणसंख्येवरती या ठिकाणी श्रीराम कर्दे संघ आहे, तर 2 या गुणसंख्येवरती या ठिकाणी शिवसाई वणंद संघ पाहायला मिळतोय. सुरेख असा पलटवार या ठिकाणी पाहायला मिळतोय. चांगली कामगिरी पाहायला मिळाली श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून. साहिल मानेचा तो झंझावत खेळ पुन्हा एकदा match मध्ये वरचढ या ठिकाणी मात्र श्रीराम कर्दे संघ. या ठिकाणी आपण पाहतोय तर अजून एका गुणाची कमाई केली जाते श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून. साहिल माने पुन्हा एकदा सक्सेसफुल ठरलाय. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी जर्सी क्रमांक 7 शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून महत्वपूर्ण चढाई सजवण्यासाठी थर्ड रेड या ठिकाणी पाहायला मिळते.
सजवली जाते डावखुऱ्या शैलीच्या चढाईपटूच्या माध्यमातून, परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा सक्सेसफुल टॅकल केला जातोय. गुणाची कमाई केली जाईल श्रीराम कर्दे संघाच्या खात्यामध्ये. ज्या पद्धतीने साहिल माने गेली काही स्पर्धा अनुपस्थित होता त्या ठिकाणी मात्र श्रीराम कर्दे संघ सातत्याने बॅकफुटला पाहायला मिळाला. परंतु ज्या पद्धतीने या स्पर्धेमध्ये साहिल मानेला आपण पाहतोय श्रीराम कर्दे संघातून खेळतोय, तर पुन्हा एकदा श्रीराम कर्दे संघ त्याच ताकदीनं ज्या श्रीराम कर्दे संघाला आम्ही अनेक स्पर्धेमध्ये पाहत आलोय तो श्रीराम कर्दे संघ आज पुन्हा एकदा या ठिकाणी पाहायला मिळतोय. प्रतिस्पर्धी संघाला अगदी सुरुवातीच्या सत्रामध्येच बॅकफुटला ढकलून संपूर्ण match मध्ये वर्चस्व निर्माण करायचं हाच खेळ या ठिकाणी आज पुन्हा एकदा श्रीराम कर्दे संघाचा पाहायला मिळतोय. आणि जरा संभवतः या स्थितीमध्ये हा सामना चालू राहिला तर मात्र श्रीराम कर्दे संघ फायनल फेरी गाठेल, परंतु पलटवार करावा लागेल. सेमीफायनलचा सामना आहे आणि शिवसाई वणंद संघाचा सध्या चालू असलेल्या सीझनमध्ये जर फॉर्म पाहिला तर मात्र भन्नाट प्रदर्शन या संघाने केलाय. आज पुन्हा एकदा तोच प्रदर्शन करावा लागेल. ज्या पद्धतीने घरच्या मैदानावरती खेळत असताना अनेक साऱ्या संघांना बॅकफुटला ढकलून दिलं होतं, आज त्याच दर्जाचा पुन्हा एकदा एक खेळ शिवसाई वणंद संघ करणं अपेक्षित आहे. सेमीफायनलची लढत, एक विजय तुम्हाला थेट फायनलसाठी क्वालिफाय करेल. या ठिकाणी मात्र शांत सेमी खेळ जितू माने या खेळाडूच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. कुठल्याही पद्धतीची घाई गडबड या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये. मिळालेल्या 30 सेकंदाचा पुरेपूर वापर केला गेला आणि तदनंतर मात्र माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा प्रथमेश इन्फॉर्म यावं लागेल. या match मध्ये थोडासा संघर्ष करतोय, तदनंतर मात्र माघारी परतला. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी तिसरी चढाई, थर्ड रेड, आणि तिसऱ्या चढाईसाठी या ठिकाणी पुन्हा एकदा साहिल माने या खेळाडूला पाचारण केलं गेलंय. या ठिकाणी तिसरी चढाई आहे. गुणाची कमाई करणं अनिवार्य असेल चढाईपटूला. वेळ निघत चाललाय, शेवटची काही सेकंद रिमेनिंग असतील. बजरवरती टिकटिक वाजायला सुरुवात झाली आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सक्सेसफुली रोखलं गेलंय. सुरेख डिफेन्स यावेळेस मात्र खूप वेळानंतर सक्सेसफुल झालाय वणंद संघास आणि गुणाची कमाई केली जाते. या ठिकाणी back to back third raid Shivsai Vanand संघासाठी. सार्थक खेळाडूला पुन्हा एकदा या ठिकाणी चढाई मार्गवरती पाचारण केलं गेलंय. समोर 6 खेळाडूंचा डिफेन्स पाहायला मिळतोय आणि या 6 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवेल. या ठिकाणी वेळ निघत चाललाय, शेवटची काही सेकंद रिमेनिंग असतील आणि या ठिकाणी चढाईपटूला जेरबंद केलं जात आहे. पुन्हा एकदा गुणाची कमाई केली जाते. कर्दे संघाच्या खात्यामध्ये साहिल माने पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये एंटर होतोय. लगेच रिवाईव्ह मिळाले या खेळाडूला आणि रिवाईव्ह मिळाल्या लगेचच या ठिकाणी मात्र आपण पाहतोय तर चढाई मार्कमध्ये पाचारण केले गेले. श्रीराम कर्दे संघासाठी स्ट्राईक रेडर म्हणून या खेळाडूची भूमिका, मुख्य भूमिका पाहायला मिळते या कर्दे संघासाठी. साहिल मानेनं स्वतःच्या खेळावरती विश्वास दाखवला आणि अनेक साऱ्या स्पर्धेचं विजेतेपद देखील या ठिकाणी आपण पाहतोय शिवसाई वणंद संघ. या शिवसाई वणंद संघासाठी हे मैदान खूप लकी राहिलंय, कारण गतवर्षी झालेली ही स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान या शिवसाई वणंद संघाचा राहिला होता. आणि यंदाच्या स्पर्धेमध्ये देखील आपण पाहतोय तर शिवसाई वणंद संघ सेमीफायनलसाठी दाखल झालाय, म्हणजे एका बक्षिसासाठी या ठिकाणी मात्र पात्र झालाय हा संघ. परंतु फायनलची फेरी गाठणं पुन्हा एकदा एक नवं लक्ष या ठिकाणी शिवसाई वणंद संघाचं असेल, परंतु पलटवार करावा लागेल. 10 गुणांची बहुमूल्य आघाडी या ठिकाणी कर्दे संघाकडे आहे. ती आघाडी या ठिकाणी मात्र मोडीत काढत पुन्हा एकदा या ठिकाणी या चांगल्या दर्जाचा खेळ करत फायनलची फेरी. या ठिकाणी पुन्हा एकदा प्रथमेश शांत सेमी खेळ करत व्हॅलिड रेड करत माघारी परतलाय. या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई, दुसऱ्या चढाईसाठी पुन्हा एकदा साहिल माने. या ठिकाणी 5 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवतोय. वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय संघावरती पडतोय. तब्बल 5 खेळाडू एकाच चढाईमध्ये सेल्फ आउट झालेत. श्रीराम कर्दे संघाचा एक खेळाडू सेल्फ आउट झाला तर शिवसाई वणंद संघाचे तब्बल 4 खेळाडू या ठिकाणी सेल्फ आउट झाले. हे सगळं चित्र kabaddi मध्ये कधीतरी क्वचितच आपल्याला पाहायला मिळतं, कारण एकाच चढाईमध्ये तब्बल 5 खेळाडू सेल्फ आउट झालेत. या ठिकाणी पुन्हा एकदा एक सक्सेसफुल टॅकल गुणाची कमाई करून देतोय कर्दे संघासाठी. आणि तदनंतर पाहता पाहता अजून एक वेळा या चालू match मध्ये दुसऱ्यांदा या ठिकाणी मात्र आपण पाहतोय तर शिवसाई वणंद संघ या ठिकाणी मात्र ऑल आउट झालाय. आणि जर स्कोर कार्डचा विचार केला तर स्कोर कार्ड या ठिकाणी 21 गुणांवरती श्रीराम कर्दे तर 4 या गुणसंख्येवरती शिवसाई वणंद हा संघ पाहायला मिळतोय. इथून मात्र आक्रमण आक्रमण आणि आक्रमणच पुन्हा एकदा match मध्ये शिवसाई वणंद संघाला घेऊन येईल, परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा एक सक्सेसफुल डिफेन्स पाहायला मिळतोय श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून. आणि या ठिकाणी मात्र पंचांचा इशारा. या ठिकाणी दुसऱ्या सत्रातील खेळाला सुरुवात होतीये. पहिली चढाई दुसऱ्या सत्रातील शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून.
या ठिकाणी जर्सी क्रमांक 7 शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून बोनस गुण घेण्याचा प्रयत्न आहे, परंतु पंचांच्या माध्यमातून अपील पुन्हा एकदा फेटाळली गेली आहे. गुणाची कमाई होत नाही आहे. शिवसाई वणंद संघ सातत्याने संघर्ष करतोय, तर दुसऱ्या बाजूला श्रीराम कर्दे संघाच्या खात्यामध्ये सातत्याने गुणाची कमाई साहिल माने या खेळाडूने करून दिली आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा 6 खेळाडूंचा डिफेन्स मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय आणि या 6 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवण्यासाठी सज्ज झालाय साहिल माने. शांत संयमी खेळ, कुठल्या पद्धतीची घाई गडबड या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये. रिकाम्या हाताने माघारी परतलाय प्रत्युत्तर म्हणून शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक 11 आक्रमक खेळ करण्यासाठी सज्ज होईल. या ठिकाणी मल्टी पॉइंट रेड पुन्हा एकदा match मध्ये शिवसाई वणंद संघाला घेऊन येतील. एक ऑल आउटची परतफेड जर केली गेली तर match मध्ये पुन्हा एकदा येण्याची संधी असेल, परंतु ऑल आउट द्यावा लागेल. प्रतिस्पर्धी संघ बलाढ्य आहे, त्या संघाला रोखायचं तर मात्र एक टीम एफर्ट मैदानाच्या आतमध्ये गरजेचं आहे शिवसाई वणंद संघासाठी. दुसऱ्या सत्रातील खेळ या ठिकाणी तुमच्या समोर सुरू आहे आणि त्याच दरम्यान जर्सी क्रमांक 2 या ठिकाणी खेळाडूला आपण पाहतोय श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून मधल्या मध्ये डिफेंडरवरती रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय तिसरी चढाई थर्ड रेड शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून. थर्ड रेड साठी जर्सी क्रमांक 7 डावखुऱ्या शैलीचा चढाईपटू सज्ज झालाय. समोर 7 खेळाडूंचा फुल पॅक डिफेन्स. या ठिकाणी पुन्हा एकदा सूरजच्या माध्यमातून सुरेख टॅकल या ठिकाणी पाहायला मिळतोय. गुणाची कमाई केली जाते श्रीराम कर्दे संघाच्या खात्यामध्ये. या ठिकाणी थर्ड रेड तिसरी चढाई आणि थर्ड रेड साठी साहिल माने स्वतः या ठिकाणी मात्र सज्ज झालाय. या ठिकाणी पुन्हा एकदा प्रथमेश जर्सी क्रमांक 3 आक्रमक खेळ करण्यासाठी सज्ज झालाय. 6 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये बोनस गुण घेण्याचा प्रयत्न आहे, सक्सेसफुल होईल बोनस गुणांना या ठिकाणी मात्र गुणफलक पुढे सरकत आहे.
या ठिकाणी 23 गुणांवरती जाऊन पोहोचलाय श्रीराम कर्दे संघ. 6 या गुणसंख्येवरती या ठिकाणी वणंदचा संघ पाहायला मिळतोय. आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय प्रथमेश कांगणे. या ठिकाणी या चढाई मार्कवरती जिम्मेदारी सांभाळत पुन्हा एकदा match मध्ये घेऊन येईल का आपल्या संघाला, हे देखील बघण्यासारखं असेल. सेमीफायनलची लढत आहे दोन्ही संघासाठी. या ठिकाणी मात्र जिंकणं आवश्यक. फायनलची फेरी गाठायची आहे तर मात्र एक विजय तुम्हाला कंपल्सरी असेल. या ठिकाणी पुन्हा एकदा प्रथमेश सज्ज झालाय, आक्रमण करेल, स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती चढाईला सुरुवात करतो आणि तदनंतर मात्र सातत्याने क्षेत्ररक्षण थोडंसं हलतं ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. या ठिकाणी रिकाम्या हाताने माघारी परततोय, गुणाची कमाई होत नाहीये. प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक 2 श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून पुन्हा एकदा शांत सेमी खेळ, व्हॅलिड रेड करण्याचा प्रयत्न आहे. मिळालेल्या 30 सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. या ठिकाणी पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी जर्सी क्रमांक 3 पुन्हा एकदा प्रथमेश कांगणे बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय, तर पुन्हा एकदा स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती खेळायला सुरुवात करेल आणि या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा बोनस गुणाची कमाई केली जाते. या ठिकाणी बोनस गुण मिळवत इथे मात्र आपण पाहतोय तर जी आघाडी आहे पिछाडी आहे ती मात्र कमी करण्याचा प्रयत्न केला जातोय. या ठिकाणी मात्र third raid successful ankle hold प्रथमेशच्या माध्यमातून पाहायला मिळतोय, गुणाची कमाई केली जाईल. या ठिकाणी आपण पाहतोय तर पुन्हा एकदा प्रथमेश जर्सी क्रमांक 3 आक्रमण करण्यासाठी सज्ज झाला. या ठिकाणी 5 खेळाडूंचा डिफेन्स आहे. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी मात्र करणार नाहीये, कारण या ठिकाणी पाहिलं तर 2 खेळाडू महत्वपूर्ण खेळाडू या ठिकाणी बॅकलाईनच्या पाठी गेलेत, बोनस लाईन ऑफ आहे, त्यामुळे या ठिकाणी मात्र रिकाम्या हाताने माघारी परततोय. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी जितू माने या ठिकाणी थोडासा शांत सेमी खेळ, मिळालेल्या 30 सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जाईल या खेळाडूच्या माध्यमातून.
माघारी परततोय. प्रत्युत्तर पुन्हा एकदा या ठिकाणी प्रथमेश, जर्सी क्रमांक 3 शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरतून डाव्या कॉर्नरवरती सरसावण्याचा प्रयत्न केला जाईल. या ठिकाणी पुन्हा एकदा जेरबंद केला गेलाय. सक्सेसफुल ठरतोय डिफेन्स पुन्हा एकदा श्रीराम कर्दे संघाचा. गुणाची कमाई केली जाते. स्कोर कार्डकडे जातोय. 25 गुणांवरती कर्देचा संघ आहे, तर 8 या गुणसंख्येवरती शिवसाई वणंद हा संघ पाहायला मिळतोय. या ठिकाणी पुन्हा एकदा मिळालेल्या 30 सेकंदाचा वापर केला गेला आणि माघारी परततोय चढाईपटू. त्याला प्रत्युत्तर म्हणून शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक 7 निदान रेषा ओलांडली गेली आणि तदनंतर मात्र लगेचच माघारी परतलाय. सबोतो येणारी श्रीराम कर्दे संघाची थर्ड रेड असावी आणि या ठिकाणी मात्र तिसऱ्या चढाईचा बिगुल वाजतोय मैदानाच्या आतमध्ये. तिसऱ्या चढाईसाठी सज्ज होतोय साहिल माने. समोर 6 खेळाडूंचा डिफेन्स आणि या ठिकाणी मात्र सक्सेसफुल अँकल होल्ड मैदानाच्या आतमध्ये प्रणव कांगणे या खेळाडूच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. गुणाची कमाई केली जाते शिवसाई वणंद संघासाठी. साहिल माने या खेळाडूला रोखलं गेलंय आणि प्रथमेश कांगणे रिवाईव्ह झाल्या झाल्या लगेचच चढाई मार्गवरती पाचारण केलं जातं या खेळाडूला. खोलवर जाऊन गडीपण्याचा प्रयत्न आहे, परंतु पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये जेरबंद करतोय डिफेन्स श्रीराम कर्दे संघाचा. पुन्हा एकदा श्रीराम कर्दे संघ या ठिकाणी मात्र सक्सेसफुल झालाय. या ठिकाणी जर्सी क्रमांक 2 निदान रेषा ओलांडली गेली आणि तदनंतर मात्र थोडासा शांत संयमी खेळ. मिळालेल्या 30 सेकंदाचा पुरेपूर वापर केला गेलाय. माघारी परततोय. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी जर्सी क्रमांक 7. या ठिकाणी जर्सी क्रमांक 7 या खेळाडूला चढाई मार्गवरती शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून पाचारण केलं गेलंय, परंतु श्रीराम कर्दे संघाचा डिफेन्स यावेळेस मात्र थोडासा आक्रमक आणि या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा सक्सेसफुल ठरलाय डिफेन्स. गुणाशी कमाई केली जाते श्रीराम कर्दे संघाच्या खात्यामध्ये.
या ठिकाणी वेळ काढू खेळ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय साहिल माने या खेळाडूच्या माध्यमातून. सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. गुणफलकाकडे जाऊया. 27 गुणांवरती श्रीराम कर्दे, 9 या गुणसंख्येवरती शिवसाई वणंद. सेमीफायनलचा सामना आतापर्यंत थोडासा एकतर्फी, परंतु शेवटच्या 5 मिनिटांमध्ये गेलेला सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणी निर्भय या खेळाडूला चढाई मार्कवरती पाचारण केले गेलंय. 5 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवतोय. या ठिकाणी पुन्हा एकदा एक सक्सेसफुल टॅकल, गुणाची कमाई केली जाईल. शिवसाई वणंद संघाच्या खात्यामध्ये एका गुणानं गुणफलक पुढे सरकत आहे, परंतु 10 गुणांवरती शिवसाई वणंद आहे, 27 गुणांवरती श्रीराम कर्दे आहे. या ठिकाणी एका गुणाची कमाई होईल. शिवसाई वणंद संघ पुन्हा एकदा कमबॅक करण्यासाठी सज्ज होतोय. सामना संपायला शेवटची 4 मिनिटे. या शेवटच्या 4 मिनिटांमध्ये अगदी प्रतिस्पर्धी संघाच्या गुणफलकाच्या जवळपास तरी पोहोचण्याचा प्रयत्न करावा लागेल. सेमीफायनलची लढत आहे. येणारी 4 मिनिटं तुम्हाला सांगून जातील की कुठला संघ या ठिकाणी अंतिम फेरी गाठतोय, अंतिम फेरीचं तिकीट आपल्या नावावरती करतोय, हे देखील बघण्यासारखं असेल. परंतु उद्याच्या रात्रीमध्ये देखील काही महत्त्वपूर्ण सामने तुमच्यासमोर खेळवले जातील. पहिला सामना जो सायंकाळच्या सत्रातील श्री भैरवनाथ जालगाव आणि त्यांच्या विरोधामध्ये श्री आई घाणेकरी चंद्रनगर असा सामना खेळवला जाईल. दोन्ही संघांनी अगदी वेळेत या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे, जेणेकरून या संपूर्ण स्पर्धेला अगदी वेळेत सुरुवात केली जाईल. आणि त्याचप्रमाणे क्रीडा रसिक आपली उपस्थिती देखील आम्हाला प्रार्थनीय असेल उद्याच्या सायंकाळच्या सत्रामध्ये, ज्या ठिकाणी ग्रँड फिनालेचा दिवस आणि ग्रँड फिनालेचा सामना देखील उद्याच खेळवला जाईल याची नोंद घ्या. सामना संपायला शेवटची 3 मिनिटे. गुणफलक 27 गुणांवरती श्रीराम कर्दे, 11 गुणांवरती शिवसाई वणंद. या ठिकाणी पुन्हा एकदा साहिल मानेच्या माध्यमातून थोडासा शांत संयमी खेळ मिळालेला 30 सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. वेळ काढू खेळ या ठिकाणी पाहायला मिळतो या खेळाडूच्या माध्यमातून. माघारी परतलाय. या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई, जर्सी क्रमांक 6.
सामना संपायला शेवटची 2 मिनिटे. गुणाची कमाई केली जाते शिवसाई वणंद संघाच्या खात्यामध्ये. तदनंतर मात्र आपण पाहतोय तिसरी चढाई, थर्ड रेड. तिसऱ्या चढाईसाठी सार्थक या खेळाडूला पाचारण केले गेले आणि या ठिकाणी मात्र गुणाची कमाई होते. सक्सेसफुल होईल. शिवसाई वणंद संघाच्या खात्यामध्ये गुणाची कमाई केली जाईल. स्कोर कार्ड 13 गुणांवरती जाऊन पोहोचलाय शिवसाई वणंद. 27 गुणांवरती या ठिकाणी मात्र श्रीराम कर्दे संघ पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहतोय पंचांचा इशारा येतोय, चालू सामना संपतोय आणि चालू सामना.